पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे फरशी पुलावरून दुचाकीसह वर्षीय युवक वाहून गेल्याची शिरपूर तालुक्यातील कुवे येथे घडली आहे मनोज यशवंत मराठी राहणार कुवे तालुका शिरपूर हे पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या युवकाचे नाव आहे सदर युवक स्प्लेंडर दुचाकीने दूध वाहतूक करून शिरपूर येथे पोहोच करण्याचा व्यवसाय करीत असल्याचे सांगितले जात आहे दरम्यान शिरपूर तालुक्यात पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडे भरून वाहत होते सदर युवक शिरपूर येथून रात्री आठ वाजेच्या सुमारास दूध पोहोच करून कुवे येथे घरी परत जात होता गावाजवळ असलेल्या नाल्याला मुसळधार पावसामुळे मोठा पूर आला होता दरम्यान त्यांनी नाल्यात असलेल्या फरशीवरून पाण्याच्या अंदाजानुसार उतरण्याचा प्रयत्न केला आणि नंतर पाण्याच्या तीव्र प्रवाहात दुचाकीसह वाहून गेला सकाळी घटनेची माहिती मिळताच आमदार दादा पावरा तहसीलदार महेंद्र माळी तसेच पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली त्यांनी स्थानिक लोकांच्या सहकार्याने नाल्यात शोध कार्य सुरू केले आहे पट्टीच्या पोहणाऱ्या युवकांनीही शोध कार्यात हा भाग घेतला आहे सदर युवकाचा शोध घेत असताना साडे अकरा वाजेच्या सुमारास पुरात वाहून गेलेली सदर युवकाची दुचाकी पाण्यात मिळून आली आहे तर पोलीस आणि नागरिकांकडून युवकाचा शोध घेण्यासाठी प्रयत्न केला जातोय माझा खानदेश न्यूज ब्युरो शिरपूर